नमस्कार. आज आपण बोलणार आहोत रॉबर्ट कियोसाकींच्या rich dad poor डॅडबद्दल, म्हणजे त्या पुस्तकातले काही महत्त्वाचे विचार. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार यात पैशाकडे बघण्याचे दोन अगदी वेगळे दृष्टिकोन दिसतात. आपला हेतू काय आहे, तर हे जे दोन विचार आहेत ना, त्यातला फरक समजून घेणं. आणि सुरुवातच बघा किती इंटरेस्टिंग आहे. लेखकाच्या आयुष्यात म्हणे दोन वडील होते. एक वडील म्हणजे त्यांचे स्वतःचे वडील, खूप शिकलेले, सरकारी नोकरीत, त्यांना ते गरीब बाबा म्हणतात.
हं.
आणि दुसरे त्यांच्या मित्राचे वडील, मोठे व्यावसायिक, त्यांना ते श्रीमंत बाबा म्हणायचे.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे दोघांचे सल्ले इतके वेगळे असायचे की विचारायची सोय नाही.
अगदी.
ह्याच फरकांमधून आपल्याला काहीतरी शिकायचं आहे. गरीब बाबा काय म्हणायचे? ते म्हणायचे की बाबा, खूप शिक, चांगली नोकरी मिळव आणि मग काय, सुरक्षित आयुष्य, सरळ हिशोब.
अगदी पारंपरिक विचारसरणी.
हो, पण श्रीमंत बाबा काय म्हणायचे? ते म्हणायचे, अ, पैशासाठी काम करू नकोस, पैशाला तुझ्यासाठी कामाला लाव, हे शिक.
हं. हाच तर कळीचा मुद्दा आहे.
आणि इथेच प्रश्न येतो की हे जे आर्थिक शिक्षण आहे ते आपल्याला शाळेत का मिळत नाही कधी?
बरोबर. आणि म्हणूनच आर्थिक साक्षरता किती महत्वाची आहे हे आपल्या लक्षात येतं. मिळालेल्या माहितीनुसार यातला सगळ्यात मोठा धडा कोणता असेल तर तो म्हणजे मालमत्ता आणि जबाबदाऱ्या, ॲसेट्स आणि लायबिलिटीज.
हम्म.
मालमत्ता आणि जबाबदाऱ्या यातला फरक ओळखणं.
हो.
मालमत्ता म्हणजे काय, तर अशी गोष्ट जी तुमच्या खिशात पैसे टाकते.
अच्छा.
पण गंमत म्हणजे कियोसाकींच्या मते अनेकांसाठी त्यांचं स्वतःचं घर ते मालमत्ता नाहीये.
काय सांगताय? घर मालमत्ता नाही?
हो, कारण ते सहसा उत्पन्न देत नाही. उलट काय होतं तर देखभाल, कर्ज हप्ते यात पैसे जातात खिशातून.
बापरे, हा विचार तर अनेकांना धक्का देणारा असेल.
हां.
आपण तर घराला सर्वात मोठी ॲसेट समजतो.
बरोबर. त्यांची व्याख्या एकदम सोपी आहे. जी गोष्ट तुम्हाला उत्पन्न मिळवून देते ती मालमत्ता. म्हणजे समजा भाड्याने दिलेली जागा असेल किंवा चांगल्या कंपनीचे शेअर असतील किंवा एखादा व्यवसाय ज्यात तुम्ही गुंतवणूक केली आहे.
हम्म.
आणि जी गोष्ट तुमच्या खिशातून नियमितपणे पैसे बाहेर नेते ती झाली जबाबदारी. म्हणजे तुमचं कार लोन, क्रेडिट कार्डाचं बिल किंवा मोठं घर ज्यावर भरपूर खर्च आहे.
अच्छा.
कियोसाकी काय सांगतात की श्रीमंत लोक सतत मालमत्ता जमा करण्यावर लक्ष देतात.
आणि मग गरीब किंवा मध्यमवर्गीय काय करतात?
ते नकळतपणे जबाबदाऱ्या वाढवत जातात. म्हणजे पगार आला की मोठा फोन, मोठी गाडी, आणि मग ते पगाराच्या चक्रात अडकतात, ज्याला ते रॅट रेस म्हणतात.
हम्म, ती रॅट रेस म्हणजे महिन्याच्या सुरुवातीला पगार येतो आणि महिन्याच्या अखेरपर्यंत संपून जातो.
अगदी. आणि याच विचारातून मग पुढचा मुद्दा येतो की श्रीमंत लोक पैशासाठी काम करत नाहीत, तर पैसा त्यांच्यासाठी काम करतो.
कोणता? ओके, हे कसं होतं नक्की? म्हणजे पैसा कसा काम करतो?
जिथून त्यांना सतत उत्पन्न मिळत राहतं, म्हणजे अगदी ते झोपलेले असले तरीही.
उदाहरणार्थ?
समजा तुम्ही एखादं पुस्तक लिहिलं आणि त्याची रॉयल्टी मिळते, किंवा एखादी छोटी जागा आहे जी भाड्याने दिली आहे, किंवा शेअर्समधून डिव्हिडंड मिळतोय.
अच्छा.
यालाच ते म्हणतात पैशाला कामाला लावणं. नोकरी वाईट आहे असं नाही त्यांचं म्हणणं, पण ती उत्पन्नाचा एकमेव सोर्स नसावा.
बरोबर.
पण मग स्वतःचा व्यवसाय सुरू करणं किंवा गुंतवणूक करणं यात धोका पण असतो ना, म्हणजे नोकरी सोडायची भीती वाटते अनेकांना.
हो, आणि इथेच भावनिक नियंत्रणाचा मुद्दा येतो. हे पण सांगितलंय माहितीत.
भावना? पैशाच्या बाबतीत?
हो, कियोसाकींच्या मते पैशाचे निर्णय घेताना दोन भावना आपल्याला खूप त्रास देतात, भीती आणि लोभ.
भीती आणि लोभ कसे काय?
नोकरी गमावण्याची भीती लोकांना सुरक्षित पण कमी पगाराच्या नोकरीत अडकवून ठेवते. ते बदल करायला घाबरतात.
हां, हे खरंय. आणि दुसरीकडे लोभ म्हणजे झटपट श्रीमंत व्हायचंय, मग लोक अविचारीपणे धोकादायक गुंतवणुका करतात आणि पैसे गमावतात.
अच्छा.
म्हणजे फक्त हुशारी असून चालत नाही.
नाही.
फक्त ज्ञान पुरेसं नाही. या भीती आणि लोभावर नियंत्रण ठेवून शांतपणे विचार करून निर्णय घेणं खूप महत्वाचं आहे. फायनान्शियल आयक्यू सोबत इमोशनल इंटेलिजन्स पण लागतो.
हे सगळं पटतंय. पण समजा कोणी खूप कमावलं, मालमत्ता बनवली, पण मग टॅक्सचं काय? भरपूर टॅक्स भरावा लागला तर? श्रीमंत लोक यातून कसे वाचतात?
हो, हा पण एक महत्वाचा भाग आहे. कियोसाकी सांगतात की जास्त कर भरणं टाळण्यासाठी, म्हणजे कायदेशीर मार्गाने कर कसा वाचवता येईल हे शिकणं गरजेचं आहे.
म्हणजे कर चोरी नाही?
नाही नाही, अजिबात नाही. कायदेशीर मार्ग म्हणजे श्रीमंत लोक अनेकदा कंपन्या स्थापन करतात, कारण कंपन्यांसाठी कराचे नियम वेगळे असतात. ते खर्च दाखवू शकतात किंवा गुंतवणुकींचे असे मार्ग निवडतात जिथे करात सूट मिळते.
हम्म.
ते यासाठी हुशार अकाउंटंट्स, कायदेतज्ज्ञ यांची मदत घेतात. बेसिकली ते सिस्टम समजून घेतात आणि त्याचा फायदा घेतात.
म्हणजे थोडक्यात आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर फक्त जास्त कमवणं महत्त्वाचं नाहीये.
नाही.
तर मालमत्ता बनवणं, पैशाला कामाला लावणं, आपल्या भावनांवर, भीती आणि लोभावर नियंत्रण ठेवणं आणि करनियोजन हुशारीनं करणं या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
अगदी बरोबर. या सगळ्या माहितीचा गाभा काय आहे, तर आपली आर्थिक बुद्धिमत्ता म्हणजे फायनान्शियल आयक्यू सतत वाढवत राहणं आणि आपलं लक्ष मालमत्ता गोळा करण्यावर केंद्रित करणं.
हम्म.
हे फक्त तात्पुरते पैसे मिळवण्याबद्दल नाहीये, तर आयुष्यभरासाठी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आणि स्वतंत्र कसं व्हायचं याबद्दल आहे.
तर अ, या चर्चेतून आपण काय घेऊन जाऊ शकतो? मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा बदल आपल्या विचारांमध्ये व्हायला हवा.
हो.
म्हणजे फक्त नोकरी, पगार आणि सुरक्षितता याच्या पलीकडे जाऊन विचार करायला हवा.
पैसा नक्की कसा काम करतो, मालमत्ता कशी तयार होते हे समजून घ्यायला हवं.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
कोणता?
जर मालमत्ता आणि जबाबदाऱ्या ओळखणं इतकं महत्वाचं आहे, तर आज ऐकणाऱ्यांपैकी कोणीही स्वतःसाठी एक अगदी छोटंसं पाऊल काय उचलू शकेल? लगेच मोठं काही नाही.
हम्म, काय असू शकतं?
कदाचित फक्त आपल्या मालकीच्या अशा पाच दहा गोष्टींची यादी करायची आणि शांतपणे विचार करायचा, यातली कोणती गोष्ट मालमत्ता आहे जी पैसे आणते आणि कोणती जबाबदारी आहे जी पैसे नेते.
हम्म, इंटरेस्टिंग. म्हणजे फक्त एक लिस्ट बनवून विचार करणं.
हो, सुरुवात कुठून तरी करायला हवी नाही का? स्वतःच्या आर्थिक स्थितीचं एक साधं विश्लेषण.
वाटसाच वेगवेगळ्या बुक समरीसाठी सबस्क्राईब करा आपला भूषणला.